नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत गुढीपाडवा स्पेशल शाही मस्तानी गुढीची साडी किंवा आपण त्याला गुढीचे वस्त्रसुद्धा म्हणू शकतो. तर तुम्ही बघू शकतात किती छान त्याला लटकन बनवलेले आहेत. छोटे छोटे नाजूक गुढी आहे त्यामुळे नाजूकसे लटकन बनवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की ही टोपी कसली आहे, तर गुढी आपण जेव्हा काठीला लावतो तर काठीला लावण्यासाठी असं मी एक त्याला टोपी बनवलेली आहे किंवा तुम्ही पॉकेटही म्हणू शकतात. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण गुढी बांधू तर त्या नॉडचा असा वापर इथे होणार आहे. आपण या ठिकाणी खूप कमी वेळात आणि झटपट गुढीची साडी कशी शिवायची ते आपण इथे बघणार आहोत. आणि कमी कापडामध्ये दोन गुढ्यांसाठी गुढीची साडी तेही शाही मस्तानी कशी शिवायची ते आपण बघणार आहोत. आणि फायनल लुक तुम्ही बघू शकतात किती छान दिसतोय. तर सर्वात आधी मी या ठिकाणी 1 मीटर खणाची साडीचा पीस घेतलेला आहे आणि त्यावरती अशा प्रकारे मी टेपने मापं टाकून घेत आहे. कापडाच्या एका बाजूने 9 इंचांवर आणि कापडाच्या ऑपोजिट साईडने म्हणजे दुसऱ्या बाजूने 9 इंचांवर अशा प्रकारे मी टेपने इंच टेपने माप टाकून घेतलं आहे आणि पट्टीच्या सहाय्याने त्या साईडचं 9 इंच आणि या साईडचे 9 इंच अशा पट्टीने क्रॉस लाईन ड्रॉ करून घेते आहे. तुम्हाला जर हाताने जमत असेल तर तुम्ही हाताचा वापर करूनही इथे लाईन ड्रॉ करू शकतात आणि लाईन स्ट्रेट आली पाहिजे व्यवस्थित. आणि त्यानंतर जिथे आपण लाईन ड्रॉ केली होती त्यावर आपल्याला कात्रीच्या मदतीने आपल्याला आपला पीस आणि किंवा कापड जो आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. दोन भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे आणि घाई अजिबात करायची नाही आहे, कारण आपल्याला जे लाईन आपण ड्रॉ केलेली होती कट करताना ते चुकायला नको त्यामुळे. आणि आता जो काठ होता ना उरलेला, दोन्ही साईडचे जे काठ आहेत ते काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला झिगझॅगसाठी प्लेट्स बनवायचे आहे त्यासाठी आपल्याला त्याच्या दुसऱ्या साईडने आपल्याला ते जोडावे लागतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तसं करायचं आहे फॉलो. आणि ऑपोजिट साईडने जे आपण काठ काढून दुसऱ्या बाजूला जे जोडायचे आहेत ते अशा प्रकारे जोडून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघा आणि स्टेप फॉलो करा.
आपण इथे 1 मीटर कापडामध्ये 2 गुढींसाठी 2 शाही मस्तानी गुढीची साडी कशी शिवायची ते बघणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला एक प्रकार दाखवणार आहे शाही मस्तानी गुढीच्या साडीचा. तर तुम्ही बघा, अशा प्रकारे आपल्याला जो काठ आपला होता काढून घेतलेला तो असा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे आपल्या गुढीच्या साडीला. तर कपडा असा अशा प्रकारे मध्ये वळवून टीप मारून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिकोची जर मशीन असेल तर तुम्ही पिको करून घेतलं तरीही चालेल, किंवा जर नसेल तर असंच करा तुम्ही, फिनिशिंग छान येईल. आणि असं केल्यानंतर तुम्हाला जर इथे लेस किंवा अजून काही लावायचं असेल तर तेही तुम्ही इथे लावू शकतात. आणि स्ट्रेट व्यवस्थित आपल्या वरच्या साईडने ते खालीपर्यंत आपल्याला अशी डबल टिप देऊन घ्यायची आहे. आणि बघा आपलं इथे फिनिशिंग सहित तयार झालं आहे. आणि मी इथे अंदाजी प्लेट्स घेते आहे. तुम्ही काय करायचं आहे की 5-5 इंचांवरती किंवा 7 ते 7-7 इंचांवर तुम्ही मार्किंग करून आणि अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. स्ट्रेट लाईनमध्ये बघा आपल्या वरची जी लाईन आहे, जे आपण काट वरच्या बाजूचा काढून खालच्या बाजूला लावला होता, तर अशा प्रकारे त्याच्या प्लेट्सही पडत आहे. आणि आपला जो गुढीच्या साडीचा कापड आहे तो सुद्धा वर खाली कुठे होत नाही आहे. नाहीतर बऱ्याच जणांचं कसं होतं ना की जो कापड असतो तो वर खाली होतो किंवा काहीतरी होत असतं, तर या ठिकाणी असं काहीच झालेलं नाही आहे. आणि इस्त्री फिरून घ्यायची आहे जेणेकरून आपल्या प्लेट्स व्यवस्थित सेट राहाव्या म्हणून. आणि आता काय करायचं इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गुढीच्या साडीला आपल्याला टोपी शिवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एक चौकोन कापून घेतलेला आहे. 5 इंच त्याची लांबी रुंदी आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला आता नॉट जोडायची आहे. त्यासाठी मी वरच्या बाजूने 1-1 इंचांवर मार्किंग करून अशा प्रकारे मी नॉट जोडून घेत आहे. तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित जोडा, जेणेकरून तुमची गुढीची साडी जी आहे ती व्यवस्थित आणि खूप छान तयार होईल. आणि दोन्हीही बाजूने तुम्ही तुमच्याकडे जर नसेल अशी नॉड तर तुम्ही खणाच्या या पिसातून उरलेली साडीपासूनच तुम्ही नॉड तयार करू शकतात, त्याचे मॅचिंग नॉड बनवू शकतात. आणि त्यानंतर वरतून आपल्याला दुसऱ्या बाजूने एक दुसरा कपडा जोडायचा आहे टोपीसाठी. त्यासाठी आपल्याला त्याची फिनिशिंग हवी आहे, म्हणून एका बाजूने अशा प्रकारे दुमडून आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारताना सरळ रेषेतच मारा, जेणेकरून टोपीचा आकार जो आहे तो व्यवस्थित चौकोनी दिसेल. आणि अशी एकावर एक ठेवून खालचा आणि वरचा भाग सरळ रेषेत आहे की नाही त्याची एकदा खात्री करा आणि मग अशा प्रकारे तुम्ही डबल शिलाई देऊन शिलाई मारून घ्या. डबल शिलाई का द्यावी, जेणेकरून आपली टोपी जी आहे डबल टिप म्हणतो आपण, ती उसून जाऊ नये म्हणून. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी व्यवस्थित चौकोनी टीप मारून घ्यायची आहे आणि डबल टीप मारून इथे आपली शिलाईची जी टीप आहे ती इथे एंड करायची आहे आणि एक्स्ट्रा कपडा जो असेल तो कट करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जी टोपी शिवलेली आहे उलट्या बाजूने ती सरळ करून घ्यायची आहे. किंवा जर नसेल तुमचे असे कोपरे सरळ होत तर तुम्ही एखाद्या टोकदार वस्तूच्या सहाय्याने किंवा माझ्याकडे मशीनचाच स्क्रूड्रायव्हर होतं त्याच्या मदतीने मी अशा प्रकारे कोपरे बाहेर काढून घेत आहे. आणि बघा किती छान आपली चौकोनी टोपी जी आहे गुढीला लावण्यासाठी, गुढीच्या काठीला लावण्यासाठी ती या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही gudhi chi sadi कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नवनवीन व्हिडिओज मी जे बनवेल ते तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे आपली Shahi mastani gudhi chi sadi इथे तयार झाली आहे. बाय.